विद्यार्थिनींनो, बैठे बैठे सावधान. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. महाविद्यालय आणि समाज यांना जोडणारा दुवा म्हणजे rashtriy seva Yojana. व्यक्तिमत्व विकासाचं केंद्र म्हणजे rashtriy seva Yojana. श्रमाचे संस्कार करणारे केंद्र म्हणजे rashtriy seva Yojana. आणि तुमच्यावरती काही मूल्यात्मक संस्कार व्हावेत या दृष्टीनं प्रयत्न करणारा विभाग म्हणजे rashtriy seva Yojana. अशा या सगळ्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराच्या पाचव्या दिवशी जे बौद्धिक सत्र सुरू आहे त्या बौद्धिक सत्रामध्ये जे दोन मान्यवर पाहुणे या ठिकाणी बोलले ते अत्यंत विद्वान आहेत. त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी नावलौकिक प्राप्त केलेला आहे. डॉक्टर दत्ताहरी होनराव सर आणि ज्ञानोबा मुंडे सर हे दोन्ही वक्ते अत्यंत अभ्यासू आहेत, याचा अनुभव आपण आत्ता घेतलेला आहे. मी केवळ आता थोडक्यात त्यांनी काय बोलले आहेत त्याबद्दल थोडक्यात सांगेन आणि थोडक्यात मी तुम्हाला इतकंच म्हणेन की राष्ट्रीय एकात्मतेसाठी हे rashtriy seva Yojana शिबिर आहे. कारण आपण शाळेमध्ये असताना दररोज प्रार्थना माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, हे सगळं आपण शाळेत असताना नियमित म्हणायचोत. परंतु शाळा सुटल्यानंतर कॉलेजला आलो तेव्हा हे सगळं का विसरून गेलो आहोत आम्ही? तो राष्ट्रीय एकात्मतेचा संस्कार पुन्हा पुन्हा तुमच्यावरती करण्याची का वेळ यावी? अशा प्रकारची भयावह परिस्थिती आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्याचा उल्लेख आत्ता होनराव सरांनी बोलता बोलता केला की या ठिकाणी मस्साजोगसारखी घडलेली घटना असेल, त्याला दिला जात असलेला जातीय रंग असेल, धार्मिक विद्वेष पसरवणारे अनेक गोष्टी आपल्या देशामध्ये घडत असतील, तर त्याच्यासाठी rashtriy seva Yojana हेच एक उत्तर आहे. जे राष्ट्रीय योजनेचं शिबिर हे राष्ट्रीय एकात्मता घडवून आणतं. नाही तर समाजामध्ये आता परिस्थिती कशी निर्माण झालेली आहे हे हरिवंशराय बच्चन यांनी त्यांच्या कवितेत सांगितलं होतं. हरिवंशराय बच्चन आपल्या कवितेत असं म्हणाले होते, नफरतों का असर देखो जानवरों का बंटवारा हो गया, नफरतों का असर देखो जानवरों का बंटवारा हो गया, गाय हिंदू और बकरा मुसलमान हो गया. ये पेड़, ये पत्ते, ये शाखें भी परेशान हो जाए, ये पेड़, ये पत्ते, ये शाखें भी परेशान हो जाए, अगर परिंदे भी हिंदू और मुसलमान हो जाए. धर्मों के आधार पर, धर्मों के आधार पर रंगों का बंटवारा हो गया, लाल हिंदू का और हरा मुसलमान का हो गया. वो दिन दूर नहीं, वो दिन दूर नहीं जब सारी हरी सब्जियां मुसलमानों की और लाल गाजर टमाटर हिंदुओं के नाम हो जाएगा. टरबूज बेचारा परेशान है, टरबूज बेचारा परेशान है, टरबूज बेचारा परेशान है, वो ऊपर से हरा और अंदर से लाल है. अशी सगळी परिस्थिती समाजामध्ये निर्माण झाली आहे, परंतु त्या सगळ्या जातीच्या आणि धर्माच्या भिंती तोडण्याचं काम rashtriy seva Yojana करतं. इथे सगळे आम्ही एका मंचावरती येतो, एका ठिकाणी गुण्यागोविंदानं नांदतो, एका गुण्यागोविंदाने या ठिकाणी एकत्र जेवण करतो, बसतो, खेळतो, फुगड्या घालतो, एका व्यासपीठावरती येतो, व्यक्तिमत्व विकासासाठीचे बौद्धिक सत्र ऐकतो. इथे कुठल्याही प्रकारच्या जातीच्या आणि धर्माच्या भिंती असत नाहीत. जातीच्या आणि धर्माच्या भिंती तोडण्याचं काम rashtriy seva Yojana विभाग करतं, म्हणून rashtriy seva Yojana महत्वाचं आहे. बाळांनो, अनेक आव्हानांचा सरांनी उल्लेख केला.
मुंडे सरांनी खूप चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टींचा उल्लेख केला आणि मुंडे सर बोलता बोलता असं म्हणाले की या देशामध्ये या युवकांसमोर व्यसनाधीनतेचं फार मोठं संकट उभं आहे आणि खरी गोष्ट आहे. वीणा गवाणकरमध्ये लिहून ठेवलं आहे, जर वेळ मिळाला तर जरूर आपण वाचा. इकडे लक्ष द्या बाळांनो, अवघ्या 5च मिनिट आहेत, 5च मिनिट आहेत, इकडे लक्ष द्या. वीणा गवाणकर त्या लेखामध्ये असं म्हणतात, त्या पुस्तकामध्ये म्हणतात की माणसाच्या नाकपुड्याचा उपयोग जर धुराड्यासारखा व्हावा, माणसाच्या नाकपुड्याचा उपयोग जर धुराड्यासारखा व्हावा अशी जर त्या निर्मिकाची, भगवंताची, अल्लाची इच्छा असती तर नाकपुड्या खाली न राहता वर राहिल्या असत्या. या नाकपुड्यांचा उपयोग श्वसन केंद्र म्हणून करायचा आहे, श्वास घेण्यासाठी करायचा आहे, धूर सोडण्यासाठी करायचा नाही, हे युवकांनी लक्षात घेतलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचं व्यसन आपल्याला लागू नये अशा प्रकारचा आशावाद त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे. हा खऱ्या अर्थानं तुम्हाला व्यसन लावायचं असेल तर एका गोष्टीचं व्यसन लावा, पुस्तकांच्या वाचनाचं व्यसन लागू द्या. पुस्तकांच्या वाचनाचं व्यसन हे तुमचं व्यक्तिमत्व विकास घडविण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात बळ देईल. ते तुम्हाला सांगेल की हा समाज कशा पद्धतीने आहे, हे राष्ट्र कशा पद्धतीने आहे, आजूबाजूची नेमकी परिस्थिती कशा पद्धतीने, या सगळ्या गोष्टी शिकविण्याचं काम पुस्तकं करतील आणि पुस्तकं तुम्हाला अंतर्मुख करतील. पुस्तकं खऱ्या अर्थानं तुम्हाला समाजाची ओळख करून देतील. म्हणून मोबाईलचे व्यसनाधीन होण्यापेक्षा देखील पुस्तकांचे व्यसनाधीन व्हा. कारण अनेक गोष्टी सरांनी सांगितल्या की आपल्या आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढते आहे, ही गोष्ट खरी आहे. एकेकाळी या ठिकाणी लोकसंख्येच्या मानांकनात दुसरा नंबर होता, परंतु आता या ठिकाणी आपण लोकसंख्येच्या ह्याच्यामध्ये पहिल्या नंबरवरती आहोत. ही गोष्ट एका अर्थाने भूषणावह आहे, पण दुसऱ्या बाजूला या ठिकाणी या देशातल्या युवकाला जर असं लक्षात येत नसेल तर ही नुसतीच या ठिकाणी काय आहे, लोकसंख्यात्मक वाढ आहे. ही लोकसंख्यात्मक वाढ आपल्याला थांबवावी लागेल आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं देशातल्या नागरिकांची संख्या वाढावी लागेल. मी नेहमी बोलत असताना सांगत असतो की देशाला जर पुढे न्यायचं असेल तर देशातल्या लोकसंख्या वाढून उपयोग नाही, तर देशातली नागरिकांची संख्या वाढली पाहिजे. नागरिक त्याला म्हणावं जो देशाचा विचार करतो, जो समाजाचा विचार करतो, जो राष्ट्राचा विचार करतो. अशा प्रकारचा युवक तुमच्यामध्ये निर्माण झाणं हे अत्यंत गरजेचं आहे. सरांनी जे भावना व्यक्त केली की देशामधली लोकसंख्या वाढते आहे, ही गोष्ट खरी आहे, परंतु नुसती गर्दी वाढून उपयोग नाही, नुसती गर्दी वाढून उपयोग नाही. कोठे आहे शहाणपण, कोठे आहे शहाणपण ते तर ज्ञानात हरवलं, कोठे आहे ज्ञान ते तर माहितीत हरवलं, कोठे आहे माहिती ती तर फायलीत हरवली, कोठे आहेत फायली त्या तर कार्यालयात हरवल्या, कोठे आहे कार्यालय ते तर कर्मचाऱ्यात हरवले, कोठे आहेत कर्मचारी ते तर त्यांच्या कुटुंबात हरवले, कोठे आहे त्यांचे कुटुंब ते तर समाजात हरवले, कोठे आहे समाज तो तर माणसात हरवला, कोठे आहे माणूस तोच तर खरा शोध आहे. शोध माणसाचा आहे, नुसती गर्दी वाढून उपयोग नाही. आपल्या आजूबाजूला किती गर्दी आहे याच्यापेक्षा सुद्धा किती माणसं आहेत आणि ती संवेदनशील माणसं निर्माण व्हावीत हा सरांच्या बोलण्याचा रोख होता.
तुमच्यातली संवेदनशीलता वाढावी, तुमच्यातली या ठिकाणी समाजाभिमुखता वाढावी, तुमच्यातल्या या ठिकाणी राष्ट्राविषयीचं प्रेम वाढावं, तुमच्यामधली या ठिकाणी बेकारी, तुमच्यातली बेकारी कमी व्हावी आणि एक राष्ट्रपुरुष स्वामी विवेकानंदांच्या रूपात तुमच्या माध्यमातून निर्माण व्हावा. डॉक्टर APJ Abdul कलामांच्या स्वप्नातील भारत एक महासत्ता पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी तुमच्याकडनं सरांनी काही अपेक्षा केलेल्या आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी बाळांनो येत्या काळामध्ये तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण सर बोलता बोलता असं म्हणाले की नीतिमूल्यांचा दिवसेंदिवस ऱ्हास होत आहे, ही गोष्ट खरी आहे आणि त्याच्यामुळे हे बौद्धिक सत्र या ठिकाणी होकर्णे सरांनी किंवा सगळ्याच राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सातत्यानं घेतलं जातं. कारण संस्कार केले तर संस्कृती टिकते आणि संस्कृती टिकली तरच राष्ट्र टिकतं. हे राष्ट्र टिकविण्यासाठी पुन्हा पुन्हा असे संस्कार शिबिर या ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.